पंढरपूर तालुक्यामध्ये काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली असून या घटनेमध्ये ओझेवाडी तालुका पंढरपूर येथील माजी उपसरपंच यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. ओझेवाडी तालुका पंढरपूर येथील माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रमेश लक्ष्मण आदमाने यांना काल सायंकाळी 5 वाजता विजेचा धक्का लागला. जनावरांना पाणी पाजण्यासाठी लाईट चालू करण्यासाठी ते गेले असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. मागील 15 वर्षापासून ते राजकारण व समाजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांच्या आकस्मिक निधनानं ओझेवाडी गावासह पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. शवविच्छेदनानंतर रात्री उशिरा त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले.